नाव नोंदणी झालेली आहे. त्यामधील बरेचसे पाहुणे मंडळी काही बाहेर.
या ठिकाणी आपल्या सर्वांवर जिची जिचं कृपा छत्र असतं असं मुंबा देवीचं या ठिकाणी पूजन होत आहे. त्याचं पूजन वैष्णवी नकारे, भारती संजय घटे, कांचन पंडुरे, प्रगती पंडुरे, श्री संतोष भाऊ पंडुरे, रीनाताई तुंबारे, प्रांजली तुंबारे, अंजलीताई कचरे, श्री म्हणजे लक्ष्मी आपण असं म्हणतो, त्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. आपण आपल्या कार्यक्रमात कोणत्याही नेत्याला पुढाऱ्याला कोणाला करायचं ही एक चांगली चांगली परंपरा. आपण टाळ्या वाजवायला.
यापूर्वी आपण जो कार्यक्रम आयोजित केला होता वधूवर परिचय मेळावा, ज्यांना माहिती नसेल का वधूवर परिचय मेळावा जो नवीन असेल इथं आता त्यांच्यासाठी एक दोन मिनिटं सांगतोय की वधूवर परिचय मेळावा म्हणजे मुला मुलींचे आपण
मी पुढे म्हणतो, तुम्ही मागे शपथ घ्यायची. मी कहार समाज बांधव शपथ घेतो की कहार समाजाच्या कहार समाजासाठी विविध उपक्रमात अग्रेसर असलेल्या कहार कर्मचारी समाजसेवा ट्रस्ट महाराष्ट्र आयोजित वधूवर परिचय मेळाव्यासाठी आणि कहार समाज बांधवांच्या एकमेकांच्या माहिती होण्यासाठी मुलींचे वय अठरा वर्ष आणि मुलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण झाल्यावर वधूवर नोंदणी फॉर्म भरेल. बायोडाटा अपडेट करीत राहा. कहार समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी होत राहील. लग्न जमल्यानंतर त्याबाबत संयोजकांना कळवणे ही माझी जबाबदारी राहील. धन्यवाद.
एकशे सदुसष्ट सेंटीमीटर. मुलीचं शिक्षण झालेलं आहे एम टेक इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये आणि ती नोकरी दूत ऑटोमोटिव्हमध्ये करते चितेगावला.
जन्मठिकाण कोपरगाव, रंग सावळा, अ, शिक्षण बारावी उत्तीर्ण.
अ, व्यवसाय स्वतःचा स्वतः.
शिक्षण बारावी झालेले आहे. व्यवसाय त्याचा किराणा दुकानचा आहे. वडिलांचे नाव कैलासवासी रमेश लक्ष्मण लहरे. बेगम.
एकोणीसमध्ये वारले माझे. ओके, राहणार मी प्रॉपर परभणीतील आहे, परभणी. आणि मी सध्या नाशिक येथे जॉब करतो I T कंपनीमध्ये. ठीक आहे. आ- आईचं नाव सध्या अ,
कानेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
तिची जन्मतारीख आहे सत्तावीस नऊ दोन हजार पाच. जन्मवेळ रात्री साडेतीन. जन्म ठिकाण हा रात्री साडेआठ वाजता जन्मवेळ.
सोळा. मुलाचे नाव कुंडारे निखिल गणपत. जन्मतारीख आठ आठ दोन हजार तीन. जन्म ठिकाण राजापूर भोगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. रंग सावळा, उंची पाच पॉईंट तीन सेंटीमीटर, बारावी पास, शिक्षण बारावी पास, व्यवसाय मासेमारी व कारखान्याची.
प्राध्यापक डॉक्टर दिलीप बिरुटे, कहार कर्मचारी समाजसेवा ट्रस्ट आणि महाराष्ट्रातल्या कहार समाजाच्या वतीने मच्छीमार बांधव, कहार बांधव यांच्या मुला मुलींसाठी गेले सात वर्षापासून नियोजित वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं जातं. सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. याचा उद्देश केवळ एकच आहे की आज वाढती महागाई आहे आणि कमी उत्पन्नामध्ये घर संसार चालवणे, शिक्षण घेणे अवघड झालेले आहे. तर समाजाचं ऋण म्हणून आम्ही काही समाज कार्यकर्त्यांनी, कहार कर्मचाऱ्यांनी असं ठरवलं की वधूवर परिचय मेळावा घ्यायचा निःशुल्क आणि त्याची पी डी एफ फाईल करायची, त्याचं बुक करायचं आणि जे कोणी नियोजित वधूवर असतील त्यांची पसंती झाल्यानंतर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अशा वधूवरांचा निःशुल्क अशा प्रकारचा विवाह सोहळा झाला पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रातून कहार समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाला आहे. तेव्हा मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
हा कितवा मेळावा, परिचय मेळावा आहे?
हा सातवा वधूवर परिचय मेळावा आहे हा.
आणि यापूर्वी कुठं कुठं झालेले आहे?
या यापूर्वी गंगाखेडला झाला, नेवाशाला झाला, प्रवरा संगमला झाला, कोपरगावला झालेला आहे. याच्यापूर्वी
अच्छा, याच्यामध्ये जर विवाह जुळले तर आपण ट्रस्टच्या मार्फत काही प्रयत्न केले जातात का?
आम्ही सामूहिक जेव्हा सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये अशा प्रकारचे विवाह होतात तेव्हा सरकारकडून वीस हजार रुपयांची मदत होते. तर दहा जोड्या झाल्या की त्यांना आम्ही अशा प्रकारची मदत मिळवून देतो.
नाही, हा तुम्ही आज वेगळा पायंडा पाडलाय. कुठल्याही राजकीय नेत्याच्या हस्ते उद्घाटन केलं नाही. ज्या मुली आहेत त्यांच्या हस्तेच परिचय मेळाव्याचं उद्घाटन केलं. त्या काय संकल्पना आहे यामागची?
आमची याच्या पाठीमागे अशी संकल्पना आहे की कुणाही नेत्याला, कुणाही पुढाऱ्याला, कुठल्याही संस्थेला, कुठल्याही ट्रस्टच्या अध्यक्षाला कायम असं वाटत असतं की आपलं नाव झालं पाहिजे, आपण पुढे आलो पाहिजे. त्याच्यामुळे लोकांचे गैरसमज होतात, नाराजी होते. आगत स्वागत केलं की मानापमान होतात. त्याच्यामुळे आम्ही त्या प्रथेला फाटा दिला आणि ज्या कार्यक्रमाला उपस्थित असतील अशा नियोजित वधूंच्या आणि वरांच्या हस्ते आम्ही अशा कार्यक्रमांचं उद्घाटन करतो.
तुम्ही हा उपक्रम सुरू केला आहे, शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनाकडून अशा या सामाजिक संस्थांना शासनाने आर्थिक भरीव मदत केली पाहिजे. आम्ही सध्या हे जे उपक्रम राबवतो हे लोकवर्गणीतून सामूहिक विवाह सोहळा आणि वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करतं. शासनाने मदत दिली नाही तरी आम्ही या समाजाचे आम्ही काही देणे लागतो या भावनेने आम्ही हे उपक्रम राबवतो. शासनाने अशा कार्यक्रमांना भरीव आर्थिक मदत केली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
अं, याची प्रोसिजर कशी असते तुमच्याकडं, म्हणजे विवाह नोंदणी करायची असेल म्हणजे
विवाह नोंदणीसाठी आम्ही आमच्याकडे आमचे सामाजिक कार्यकर्ते जे कोणी आहेत ते फॉर्म भरून घेतात. आम्ही गुगल फॉर्ममधून सुद्धा आमचा समाज हा मागासलेला आहे, शिक्षणात कमी आहे, तरीही त्या त्या गावातील आमचे सामाजिक कार्यकर्ते हे फॉर्म भरून घेतात. आणि जेव्हा या फॉर्म भरून झाल्यानंतर आम्ही जे कोणी नियोजित वधू आणि वर आहेत तर त्यांना या ठिकाणी बोलावतो. ते आपला स्वतःचा परिचय सांगतात आणि वधूवर परिचय मेळावा संपला की त्या आलेल्या वधूवरांमध्ये जी काही पसंती ठरेल तर त्याची नावं आमच्या संयोजकांकडे देतात आणि असं जेव्हा घडतं तेव्हा आम्ही संयोजकांना सर्वांना आनंद होतो.
या नि-
नमस्कार, माझं नाव संतोष जगन्नाथ पंडुरे, कहार कर्मचारी समाजसेवा ट्रस्ट म्हणून अध्यक्ष म्हणून अ, मी आहे, पण मी सामाजिक कार्यकर्ताच आहे.
हं. नाही, आता या शहरामध्ये हा पहिल्यांदाच मोठा एवढा मोठा कार्यक्रम होता, त्यामागची काय भूमिका आहे?
अ, जास्तीत जास्त वधूवरांनी या वधूवर परिचयाचा लाभ घ्यायला पाहिजे आणि जे आमचे सामूहिक विवाह सोहळे होतात तर त्याच्यामध्ये आमचा समाज गोरगरीब आहे आणि त्या समाजाने म, गरीब असो किंवा मोठे असो त्यांनी सामूहिक विवाह सोहळ्यातच लग्न केले पाहिजे आणि जे आपले पैसे उरतात तर त्याच्यातून काहीतरी अ, शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे, हे आमचा उद्देश आहे ट्रस्टचा.
ट्रस्टच्या वतीनं काय काय कार्यक्रम होतात सामाजिक?
ट्रस्टच्या वतीने आमचे अ, सामूहिक विवाह सोहळे होतात, परिचय मेळावे होतात, मेडिकल कॅम्प होतात असतात, अ, क्रिकेटमध्ये म्हणजे खेळाचे अ, खेळ वगैरे होत असतात, अजून रक्तदान शिबिर होतात, असे महिलांना बचत, महिलांना शिवण क्लासेस वगैरे आपण अ, ते पण क्लासेस घेतो, रोजगार
रोजगारासाठी महिला.
हं. या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही शहर?
या निमित्ताने एकच आवाहन करतो आम्ही का सर्व समाज बांधवांनी, कहार समाज बांधवांनी अ, याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे.
स्मिता सुनील तुंबारे, कार कर्मचारी सभा कार कर्मचारी सेवा ट्रस्टची मी सभासद आहे. मी गेल्या चार वर्षापासून आम्ही सगळेजण आमच्या समाज बांधवांसाठी कार्य करत आहोत. आमचा समाज बांधव खूप गरीब आहे, त्यामुळे आम्ही त्या आम्हाला वाटतं की आमच्या प्रयत्नातून त्यांचं काहीतरी चांगलं व्हावं, त्यांचे शिक्षण व्हावेत, मुलांचे शिक्षण व्हावे चांगले, महिलांना उद्योग मिळावा, त्यासाठी आमची ट्रस्ट अ, सर्वतोपरी प्रयत्न करते. आम्ही प्रत्येका घरी जाऊन लोकवर्गणीतून अ, पैसे गोळा करून आमच्या समाजासाठी अ, देणगी जमा करतो आणि त्याच्यातून आम्ही सा सामूहिक विवाह सोहळा पार पाडतो प्रत्येक वर्षी.
हम्म.
तर हां, आणि मला असं वाटतं की या अ, कार कर्मचारी सेवा ट्रस्टनी जो अ, उपक्रम चालवला त्याच्या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा.
औरंगाबादच्या साईड.
आम्ही दोन पाऊल पुढे चाललो, आमच्या समाजाने पण आमची साथ द्यावी दोन पाऊल पुढे चालून, हीच अपेक्षा करते.
मी अंजली शरद कचरे, मी आमच्या कार कर्मचारी ट्रस्टची खजिनदार आहे, अ, यावर्षीच आहे. आम्ही शक्यतो जे अ, जे गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांच्याकडून तर कंपल्सरी घेतो, त्या त्याबरोबरच आमचे जे बाकीचे पण आहेत समाज बांधव ते स्वतः आम्हाला अ, हे करतात, म्हणजे वर्गणी वगैरे देतात वेळेच्या वेळेला. आणि समाजकार्य किंवा एकत्र येणं हा आमचा उद्देश आहे. कुठेतरी कहार म्हणून आम्ही कुठे कुठेतरी ओळख व्हायला पाहिजे आमची, हाही आमचा एक दृष्टिकोन आहे त्याच्यातून एकत्र येण्याचा. आणि त्यानिमित्तानेच आम्ही एकत्र आमचं अ, मेळावा घेतो आणि आमचं अ, लग्नाचं पण आम्ही हे करतो.